एकतर्फी प्रेमातून नाबालिग विद्यार्थिनीला जीवे मारण्याची धमकी. हीरापूरमध्ये संतापाची लाट, आरोपीला जामीन नकोच. युवा शक्ती वेलफेअर फाउंडेशनसह ग्रामस्थांचे ग्रामपंचायतीकडे निवेदन. गोरेगाव तालुक्यातील हिरापूर गावात एकतर्फी प्रेमातून घडलेल्या अत्यंत गंभीर व धक्कादायक प्रकार समोर आला असून अकरावीमध्ये शिक्षण घेत असलेल्या नाबालिग विद्यार्थिनीला जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने गावात भीती व संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार गावातीलच युवक निखिल महेंद्र मेंढे याने काही दिवसांपूर्वी सकाळी सुमारे अकरा वाजता सदर विद्यार्थिनीकडे एकतर्फी प्रेम व्यक्त केले. विद्यार्थिनीने अशा प्रकारात रस नसल्याचं सांगत स्पष्ट नकार दिला. यानंतर आरोपी युवकाने तू माझी नाहीस तर कुणाचीच होणार नाही अशी धमकी दिल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर विद्यार्थिनीने घरी जाऊन ही बाब आई व नातेवाईकांना सांगितली. कुटुंबियांनी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आरोपी युवकाला समज देण्याचा प्रयत्न केला. मात्र समजावणी दरम्यानही आरोपीने मगरुरी दाखवत तक्रार केली तरी जेलमधील सुटल्यानंतर जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचं समोर आले आहे. या प्रकरणी नाबालिग विद्यार्थिनीच्या कुटुंबियांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी सदर घटनेची गंभीर दखल घेत गुन्हा नोंदवला आहे. घटनेच्या निषेधार्थ युवा शक्ती वेलफेअर फाउंडेशनच्या पुढाकाराने समस्त हिरापूर ग्रामस्थांनी एकत्र येत ग्रामपंचायत हिरापूरकडे निवेदन सादर केलं. निवेदनात नाबालिग विद्यार्थिनीला धमकी देणाऱ्या आरोपीला कोणत्याही परिस्थितीत जामीन देऊ नये तसेच त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. यावेळी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले. सदर मागणी ग्रामपंचायतीमार्फत वरिष्ठ प्रशासन व संबंधित अधिकाऱ्यांकडे लेखी स्वरूपात पाठवण्यात येईल. निवेदन देताना पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, महिला भगिनी, युवक युवती, युवा शक्ती वेलफेअर फाउंडेशनचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.